तर फ्रेंड्स, हे पोट पुढे आलेलं आहे ना, हे अशी खाली इथे चरबी खाली लटकते, ती तुम्हाला कमी करायची आहे. असा पोटाचा एकदम असा घेर झालेला आहे, असं खूप असं पुढे दिसतं, ढेरी आल्यासारखी खूप वाढलेली आहे. कशी कमी करायची काहीही समजत नाही. तर आता नवरात्री आहे, तर नवरात्रीमध्ये काही लोक जण उपवास ठेवतात. तर उपवास असतो ना त्यावेळेला आपलं वजन आहे ना हे लवकर फास्ट कमी व्हायला ना तुम्हाला मदत होणार आहे. आता ज्या लोकांचा उपवास असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टी सांगेन ना त्या फॉलो करायच्या आहेत. आणि फक्त तुम्हाला इथे मी 5 एक्सरसाइज दाखवणार आहेत आणि त्या सगळ्या एक्सरसाइज फक्त तुम्हाला एक एक मिनिटच करायचे आहेत दररोज. हे 9 दिवस तुम्हाला त्या एक्सरसाइज आणि उपवास, असं नाही आहे की उपवास आहे म्हणून खूप उपाशीच राहायचं आहे, काहीच खायचं नाही आहे, असं काहीही करायचं नाही आहे. आता बघा, डाएट मी तुम्हाला असं सांगणार नाही की तुम्ही हे खा ते खा, काहीही सांगणार नाही आहे. फक्त कुठल्या गोष्टी तुम्हाला खायच्या नाही आहेत ते फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे तुम्हाला ना मी म्हणजे तुम्ही डाएट कोणता घ्यावा, हे खा ते खा असं काहीही सांगणार नाही आहे. कारण बघा, प्रत्येकजण हा व्हिडिओ आता वेगवेगळ्या गावातून पाहत असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाचं खाणं पिणं उपवासाचं हे वेगवेगळं असतं. त्यामुळे बघा, मी तुम्हाला फक्त सांगणार आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत बस. आणि हा व्हिडिओ थोडासा एक दिवस लेट झालेला आहे, त्यामुळे जर तुम्ही आजपासून पाहताय तर तुम्हाला आजपासून हे दररोज करायचं आहे, किंवा तुम्ही 9 दिवसाचं स्वतःसाठी चॅलेंज घ्या आणि 9 दिवस करून पहा, असं केलं ना तरीही चालेल. तर आता ह्या नवरात्रीचे 9 दिवस तुम्हाला स्वतःला चॅलेंज द्यायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ना तर आपल्याला काय करायचं आहे, आता बघा तुम्ही कुठेही राहत असाल, प्रत्येकाचं खाणं पिणं वेगवेगळं आहे. कोणी उपवासाला खिचडी खातात, कोणी शिरा खातो, काहीही. त्यामुळे मी तुम्हाला सांगणार नाहीये की तुम्हाला हा पदार्थ खायचा आहे, फक्त मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणत्या गोष्टी खायच्या नाहीयेत आणि काय काय तुम्हाला गोष्टी पाळायच्या आहेत त्या. म्हणजे आता बघा, सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं काय आहे तर पाणी. पाणी प्यायचं आहे तुम्हाला, 4 लिटर तरी पाणी तुम्हाला प्यायचंच आहे. आता 4 लिटर पाणीमध्ये तुम्हाला 3 लिटर तुम्हाला पाणी तुमचं प्रॉपर प्यायचं आहे, जसं आपण रेग्युलर पितो तसं, हा साधं पाणी. आणि बाकीचं 1 लिटर जे पाणी राहतं ना ते तुम्हाला पाणी कशामार्फत घ्यायचं आहे, लिंबू पाणी बनवा. हा 1 ग्लास तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता. जर ग्रीन टी तुम्हाला चालत असेल तर तुम्ही ग्रीन टी सुद्धा पिऊ शकता, ग्रीन टी चालते उपवासाला. किंवा ब्लॅक कॉफी असेल तर ब्लॅक कॉफी सुद्धा तुम्ही पिऊ शकता. फक्त ग्रीन टी खाली पोट पिऊ नका, काहीतरी जो तुमचा फराळ आहे म्हणजे तुम्ही जो उपवासाचा पदार्थ बनवला आहे त्याच्यासोबत तुम्हाला प्यायची आहे ती ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी. हे तुमचं जेवढं तुम्हाला लिक्विड घेता येईल ना तेवढं घ्यायचं आहे, म्हणजे किमान 4 लिटर तरी पाणी तुमच्या पोटात गेलं पाहिजे. आता हा झाला पाण्याचा भाग. आता दुसरं काय करायचं आहे तुम्हाला की कोणताही पदार्थ तळलेला अजिबात खायचा नाहीये. जरी तुम्ही बटाटा खात असाल उपवासाला, आता काही लोक बटाट्याचे साबुदाण्याचे वडे वगैरे बनवतात, तर ते तुम्हाला डीप ऑइली तेलामध्ये तळून खायचे नाहीयेत. पूर्णपणे 9 दिवस अजिबात तेलकट पदार्थ खायचाच नाहीये.
चहा आणि गोड पदार्थ पण तुम्हाला पूर्णपणे बंद करायचे आहेत.
राजगिरा आहे, बगर आहे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ठेवू शकता. आता सगळेजण विचारतात की आम्ही बटाटा खाऊ शकतो का, तर बघा बटाटा खाऊ शकता, पण तुम्ही कशा पद्धतीने खाताय हे त्याच्यावरती अवलंबून आहे. तळलेले पदार्थ खाताय का, बटाट्याला तळून खाताय का, वगैरे तेलाचा वापर जास्त करताय का, असं करून तुम्हाला खायचं नाहीये. आता जर तुम्ही बटाट्याचा कोणताही पदार्थ उपवासाला बनवत असाल, समजा तुम्हाला ते फ्राय करायचं आहे, तर काय करायचंय, फक्त तेलाला, फक्त आपल्याला त्या तव्याला एक असं तुपाचा ब्रश असा फिरवायचा आहे आणि फक्त आपल्याला रोस्ट करून कुठलाही पदार्थ तुम्ही खाऊ शकता ह्या सगळ्या 9 दिवसामध्ये. पण तेलकट पदार्थ कुठलाच नाही, बाहेरचे चिप्स नाही, ज्यूस नाही, काहीही खायचं नाहीये बाहेरचं. जे घरात बनेल तेच तुम्हाला खायचंय. हे सगळं जर तुम्ही 9 दिवस प्रॉपर फॉलो केलात ना, तुम्ही 9 दिवसात 9 किलो वजन कमी करणार आहात, जर एकदम परफेक्ट केलात तर. आणि ज्या एक्सरसाइज सांगेन त्या 5 मिनिटं करायच्या आहेत. 1 मिनिटं एक एक्सरसाइज होणार आहे, परत दुसरी एक्सरसाइज 1 मिनिटं, म्हणजे असं करून ह्या 5 मिनिटात बघा, फक्त 5 मिनिटात ह्या तुमच्या एक्सरसाइज होऊन जाणार आहेत. टायमिंग लावा मोबाईलवरती 1 मिनिटाचा आणि एक्सरसाइज पटकन स्टार्ट करा. आणि जो तुम्ही आहार घेताय, म्हणजे आता समजा उपवासाला काही खाताय, फ्रूट्स खाताय, फक्त तुम्हाला फळांमध्ये ना सीझनेबल सगळे फळं तुम्ही खाऊ शकता. फक्त सीताफळ आणि चिकूचा वापर ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना खूप जास्त वजन कमी करायचं आहे त्यांनी थोडं कमी खा, कमी क्वांटिटीमध्ये खायचं आहे. बाकीची फळं तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घेऊ शकता फ्रूट्ससोबत. खूप सारे आहेत, म्हणजे खूप सारे ऑप्शन्स आहेत. आता तुम्ही जे जे खाताय मला कमेंट्स करा की आम्ही हा हा आहार घेतो आहोत उपवासाला, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या गावांमध्ये राहतो, प्रत्येकाचं वेगवेगळा आहार असणार आहे. त्यामुळे मी असं स्पेशली सांगत नाही की तुम्ही हेच खा, असं नाही आहे. तुम्ही जे खाताय ना खा, फक्त जसं सांगितलंय तसं कमी तेलातलं आणि पोषणमध्ये खा, दही खा, ताक प्या, म्हणजे जेवढं लिक्विड तुम्हाला घेता येईल ना तेवढं तुम्हाला घ्यायचं आहे. राजगिरा आहे, हे ह्याचा सगळ्याचा समावेश करा तुमच्या डाएटमध्ये. साबुदाणा शक्य असेल तेवढा कमी खा, साबुदाणा पण आपल्याला जास्त प्रमाणामध्ये खायचं नाहीये. पण तुम्ही जे हे सगळं खाणार आहात ना ते फक्त तुम्हाला पोषणमध्ये खायचंय. म्हणून कुठलाही गोष्ट, कुठलाही पदार्थ जास्त आवडतोय म्हणून जास्त ओव्हर इटिंग करायची नाहीये. हा संध्याकाळचं जे जेवण असेल ते तुम्हाला लवकर जेवायचं आहे आणि तुमचा उपवास तिथे संपवायचा आहे. म्हणजे आता समजा तुम्ही संध्याकाळचा जो तुमचा ठरलेला तुमचा आहार आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे, तर तुम्ही लवकर घ्या, म्हणजे 7-7:30च्या आधी घ्या आणि फक्त तुम्हाला उपाशी राहायचं नाहीये. जे खाताय ते पोषणमध्ये खा, असा तुमचा आहार असणार आहे पूर्ण उपवासाचा 9 दिवस. आता हे झालं की आता जे सांगते ते एक्सरसाइज करायचे आहेत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवते. खूप छान एक्सरसाइज आहे हे, तुमचं पोट कमी करायला, पोट, कंबर, पूर्ण सगळ्या शरीरावरचा फॅट कमी होणार आहे फक्त ह्या एक्सरसाइज करून बघा. काय करायचंय, दोन्ही हात वरती घ्यायचे, थोडंसं पाठीमागे जायचंय आणि श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. असं तुम्हाला 1 मिनटं करायचं आहे. मग कितीही काउंटिंग होऊ दे, फक्त चुकीचं करू नका. हा, हळू केलात ना तरीही चालेल. काय करायचं आता, समजा फास्ट जमत नाहीये तर काय करा, वरती गेलात, पुन्हा वरती येताना श्वास घेतला, बस, असं केलं ना तरीही चालेल. हा, आता हा व्यायाम झाला की आता आपण खाली वाकतो तर काय होतं, पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतो, दुखू नये तुमची पाठ आणि कंबर. त्याच्यासाठी एक सांगणार आहे काय करायचंय, फक्त होल्ड राहायचंय, बॅकवर्ड बेंडिंग करायचंय आपल्याला. काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना हे असे पाठीमागे ठेवायचे. हा, आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत पाठीमागे जायचंय. बस, जिथे जाऊ शकता तिथेपर्यंतच, इथेपर्यंत आला चालेल, पण हा तुमचा पाठीचा कणा, पाठ एकदम सरळ असणार आहे, असं वाकून ठेवायचं नाहीये आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हायचंय. आता इथे आपण सेकंड पाहणार आहोत. ही सुद्धा खूप छान आहे, तुमचा पोटाचा फॅट कमी करायला खूप मस्त एक्सरसाइज आहे. दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, हात वरती असणार आहेत, पाय वरती उचलायचा आहे. हा, इथे श्वास घेतला, हा हात पाय खाली गेला, श्वास सोडून दिला, तोंडावाटे श्वास सोडा, पुन्हा श्वास घेतला, 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. हा, 1 मिनिटं करा, पूर्ण प्रॉपर 1 मिनिटं करायचं आहे, अजिबात 1 मिनिटामध्ये चिटिंग करायची नाहीये. हा, हळूहळू आता 2 3 4 दिवस झाले की थोडंसं अजून काउंटिंग वाढवा, फास्ट करण्याचा प्रयत्न करा. हा, किंवा तुम्ही सावकाश केलं ना तरीही चालेल. आता आपण तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, पायांमध्ये असं गॅप ठेवायचंय, व्यवस्थित गॅप ठेवा. हात एकदम सरळ असणार आहेत, हात अजिबात असा वाकडा करायचा नाहीये वरती गेल्यावरती. जर तुमचं व्हेरिएशन, तुमची जर एक्सरसाइजची पोझिशन म्हणजे तुमची बॉडी व्यवस्थित परफेक्ट असेल ना तर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. उगाचच करायचंय म्हणून हात वाकडा पाय वाकडा असं करून करू नका. वजन कमी करण्यासाठी आपण काय करतो माहिती आहे, उगाचच घाई करतो आणि चुकीचं व्हेरिएशन करतो आणि आपल्या शरीरामध्ये रिझल्ट दिसत नाही. उलट आपली बॉडी अजून दुसरीकडेच आपल्याला पेन म्हणजे आपल्याला दुसरीकडेच दुखायला चालू होतं. त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ समोर ठेवा आणि करा. काय करायचंय, आपला उजवा हात वरती उचलायचा आहे सरळ. बघा माझा हाताची पोझिशन बघा, सरळ असणार आहे आणि खाली जायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. हात सरळ असतो ना त्यावेळेला पूर्ण ताण तुमचा ना पूर्ण आपल्या ह्या कमरेपासून येणार आहे. हात सरळ घेतो ना त्यावेळेला हा कंबर, ही कंबर आणि हा हे पाठीमागचा भाग पूर्ण स्ट्रेच होतो. करून बघा, समजेल. हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. 4 दिवस झाले की 2 मिनटं टायमिंग वाढवलात तरीही चालेल. जमत असेल तरच वाढवा, नाहीतर फक्त 5 मिनिटात ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला करून टाकायच्या आहेत. आता आपण चौथी एक्सरसाइज पाहणार आहोत. आता काय करायचं इथे दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे हा, आणि आपला पोट आहे ना आपल्याला आतमध्ये असं खेचून ठेवायचं आहे. म्हणजे आता आपलं पोट असं पुढे असतं हा, तर आपल्याला आतमध्ये असं स्ट्रेच करायचं आहे. फक्त पोट, श्वास नॉर्मल चालू राहणार आहे. हात इंटरलॉक आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. तुम्हाला थोडं क्रॉस होऊन दाखवते. श्वास घेतला. आता जर तुमचा हात पूर्ण तुमच्या पायाला टच होत नाहीये तर काय करायचंय, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. जमणार आहे, नक्की प्रयत्न करायचा आहे. आपण शेवटला एकदम लास्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप छान आहे ही एक्सरसाइज सुद्धा. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना असे समोर ठेवायचे, पाय क्रॉसवरती उचलायचे. बघा 1 2 3, पोट आतमध्ये तसं सेम स्ट्रेच करून ठेवायचंय. 4 5 6 7 8 9 10 10 9 असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. जसं सांगितलंय ना तसं जर फॉलो केलात 9 दिवस, बघा तुमचं वजन कमी होतं की नाही, नक्की होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.